कल्पना करा, दिवाळीची सुट्टी सुरू आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांना एका ॲक्टिंग स्टुडिओमध्ये ऑडिशनसाठी घेऊन जाता या आशेवर की त्यांना प्रसिद्ध टीव्ही मालिकेत काम मिळेल. सकाळपासून सगळं छान सुरू असतं, ऑडिशन होतं, मुलांना खाण्यासाठी पिझ्झा, कोल्ड्रिंक मिळतं. पण दुपारी जेवणाच्या वेळेत अचानक परिस्थिती बदलते. स्टुडिओचा मालक हातात बंदूक घेतो आणि तुमच्या मुलांसहित 17 मुलांना एका खोलीत डांबून ठेवतो. ही कोणतीही क्राईम थ्रिलर फिल्मची कथा नाही. हे घडलंय आपल्या मुंबईत, देशाच्या आर्थिक राजधानीत पवईसारख्या उच्चभ्रू मानल्या जाणाऱ्या भागात दिवसाढवळा हा थरार घडला. पवईमध्ये घडलेली ही घटना फक्त एक किडनॅपिंग किंवा ओलीस ठेवण्याची घटना नाही. ही घटना आपल्या समाजावर, इथल्या प्रशासकीय व्यवस्थेवर आणि एका माणसाच्या हतबलतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. आज आपण याच पवई हॉस्टेज घटनेचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. हा रोहित आर्य नावाचा माणूस कोण होता? त्याने इतक्या लहान मुलांना ओलीस का ठेवलं? त्याच्या मागण्या काय होत्या? आणि सर्वात महत्त्वाचं, या संपूर्ण प्रकरणातून एक समाज म्हणून आपण काय शिकायला हवं? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. घटनेची सुरुवात झाली एका ऑडिशनच्या जाहिरातीपासून. तारक मेहता का उलटा चष्मा सारख्या लोकप्रिय मालिकेत काम करण्याचं आमिष दाखवण्यात आलं. मुंबई आणि अगदी कोल्हापूर सारख्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मुलं या ऑडिशनसाठी पवईतील RA स्टुडिओमध्ये आली होती. सकाळपासून ऑडिशन प्रक्रिया व्यवस्थित सुरू होती. आरोपी रोहित आर्यने मुलांचा विश्वास जिंकण्यासाठी त्यांना पिझ्झा आणि कोल्ड्रिंक्सही दिलं. पण दुपारी 2च्या सुमारास जेव्हा काही पालक जेवणासाठी मुलांची वाट पाहत होते, तेव्हाच रोहितने आपलं खरं स्वरूप दाखवलं. त्याने 17 मुलं, ज्यांचं वय 15 वर्षांपेक्षा कमी होतं, आणि तिथे उपस्थित असलेल्या 2 पालकांना एका खोलीत बंद केलं. पालकांनी जेव्हा काचेतून मुलांना हात दाखवताना पाहिलं तेव्हा त्यांना शंका आली आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. दुपारी 1:45च्या सुमारास पोलिसांना कॉल आला आणि देशाची आर्थिक राजधानी हादरली. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की हा रोहित आर्य कोण होता आणि त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं? रोहित आर्य स्वतःला सोशल मीडियावर फिल्म मेकर आणि मोटिवेशनल स्पीकर म्हणवत असे. त्याचं अप्सरा नावाचं एक यूट्यूब चॅनलही होतं. पण गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता. याचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला त्याच्या व्हिडिओ मेसेजकडे पाहावं लागेल, जो त्याने मुलांना ओलीस ठेवल्यानंतर जारी केला.
मैं रोहित आर्या. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे कुछ ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है.
सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me.
Rohit आर्याचा video पाहिल्यानंतर पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे त्याला नेमका कोणाशी संवाद साधायचा होता? तुर्तास मिळालेल्या माहितीनुसार रोहितने काही वर्षांपूर्वी शिक्षण विभागासाठी स्वच्छता मॉनिटर नावाचा एक प्रोजेक्ट केला होता. यासाठी त्याने स्वतः कर्ज काढलं होतं. पण त्याचं म्हणणं होतं की सरकारने किंवा संबंधित विभागाने त्याचे पैसे थकवले, ज्यामुळं त्याचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं. तो 1 मे पासून उपोषणाला बसला होता, पण कोणीही त्याच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. त्यामुळं व्यवस्थेचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्याने मुलांना ओलीस ठेवण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. तो एका व्हिडिओत मुलांना आग लावून देण्याची धमकी देतानाही दिसला. हा एक हतबल माणूस होता की एक मानसिक रुग्ण, हा तपासाचा विषय आहे. जशी ही बातमी पसरली तशी पवईत पोलीस अग्निशमन दल आणि अगदी NSJ commando देखील घटनास्थळावर दाखल झाले. परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण होती. आतमध्ये 17 लहान मुलं होती. पोलिसांनी 2 स्तरांवर काम केलं. एकीकडे त्यांनी रोहित आर्यला बोलण्यात गुंतवून ठेवलं, त्याच्याशी वाटाघाटी सुरू केल्या आणि दुसरीकडे एक स्पेशल टीम तयार केली. पवई पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी बाथरूमच्या मार्गाने स्टुडिओमध्ये प्रवेश करण्याचा प्लॅन आखला. आतमध्ये असलेल्या एका व्यक्तीच्या मदतीने पोलिसांनी बाथरूममधून आत प्रवेश केला आणि अत्यंत शिताफीने सर्व 17 मुलांना आणि 2 पालकांना अशा एकूण 19 लोकांना सुखरूप बाहेर काढलं. पण हे रेस्क्यू ऑपरेशन इथेच संपलं नाही. जेव्हा पोलिसांनी आत प्रवेश केला तेव्हा रोहित आर्यने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती एक एअरगन किंवा छाऱ्याची बंदूक होती. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही क्रॉस फायरिंग केलं. पवई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी झाडलेली एक गोळी रोहित आर्यच्या छातीला लागली. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे काही तास चाललेल्या या थरार नाट्याचा एका मृत्यूने शेवट झाला. या कारवाईत एक सिनियर सिटीजन महिला आणि एक लहान मुलगी किरकोळ जखमी झाली, पण सुदैवाने सर्व मुलं सुखरूप होती. तर या संपूर्ण घटनेचा सारांश काय? एकीकडे मुंबई पोलिसांनी अत्यंत कौतुकास्पद आणि धाडसी कारवाई करत सर्व मुलांना सुखरूप वाचवलं. वेळेत योग्य निर्णय घेतल्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली. यासाठी पोलीस दल नक्कीच अभिनंदनास पात्र आहे. पण दुसरीकडे ही घटना काही गंभीर प्रश्नही मागे सोडून जाते. आपल्या देशात, आपल्या व्यवस्थेत एका नागरिकाला आपलं म्हणणं मांडण्यासाठी, आपलं म्हणणं ऐकवलं जाण्यासाठी मुलांना ओलीस ठेवण्यासारखं टोकाचं पाऊल का उचलावं लागतं? जर रोहित आर्यचं म्हणणं खरं असेल की एका सरकारी प्रोजेक्टचे पैसे न मिळाल्याने तो बर्बाद झाला, तर ही दिरंगाई आणि हा भ्रष्टाचार आपल्या सिस्टीमवर एक मोठा डाग आहे.
आणि तिसरा मुद्दा पालकांसाठी. पालकांनी अशा फ्री ऑडिशन किंवा मालिकेत काम मिळवून देतो अशा भ्रामक जाहिरातींना बळी पडण्याआधी त्याची शहानिशा करणं गरजेचं आहे. रोहित आर्याच्या मागण्या योग्य होत्या की अयोग्य, तो मानसिकदृष्ट्या स्थिर होता की नाही, हे आता पोलीस तपासात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की की जर व्यवस्थेने जेरीस आणलं तर एक हतबल माणूस किती धोकादायक ठरू शकतो हेच या घटनेने दाखवून दिलं. यावर विचार नक्की करा. या साऱ्या घटनाक्रमाबद्दल तुमची काही मतं असतील तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.